धोकेबाज माणसांची दहा लक्षणे. धोका देणारी माणसे अशी ओळखा. मित्रांनो, आजकालच्या जगात विश्वास ठेवणं हे एक अत्यंत मोठं धाडस झालं आहे. कारण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक संबंधामध्ये आणि प्रत्येक नात्यात काही ना काही स्वरूपात विश्वासघात दिसून येतो. काही लोक आपल्या चेहऱ्यावर हसतात, गोड बोलतात, पण त्यांच्या मनात मात्र कपट, स्वार्थ आणि धोकेबाजपणा दडलेला असतो. हेच लोक आपल्याला गरज असताना सोडून जातात आणि आपल्या चांगल्या काळात मात्र आपल्याभोवती फिरतात. म्हणूनच आपल्याला हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे की कोणती व्यक्ती खरी आहे आणि कोण फक्त आपला फायदा घेण्यासाठी जवळ आली आहे. विश्वास हा शब्द खूप पवित्र आहे. तो एकदा तुटला की परत जोडता येत नाही. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवायचा हे ठरवताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागतो. कारण आजच्या काळात अनेक लोक केवळ स्वतःच्या फायद्यासाठी इतरांशी गोड बोलतात, त्यांच्या भावना वापरतात आणि नंतर वेळ आली की पाठ फिरवतात. अशा लोकांना ओळखणं जरी अवघड असलं तरी अशक्य नाही. जर आपण थोडं निरीक्षण, थोडं संयम आणि थोडं विचारपूर्वक वागलो, तर अशा लोकांपासून आपण स्वतःला वाचवू शकतो. जे लोक नेहमी इतरांबद्दल वाईट बोलतात, दुसऱ्यांच्या गोष्टी उकरून सांगतात, त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. कारण जी व्यक्ती दुसऱ्याचं गुपित सांगते, ती उद्या आपलंही गुपित उघड करण्यास मागे पुढे पाहणार नाही. हे लोक ज्या क्षणी आपल्याला उपयोगी नसतो, त्या क्षणी आपल्या मागे बोलतात आणि आपल्यावर खोटे आरोप करतात. अशा लोकांचा स्वभावच खोटेपणाने, ईर्षेने आणि कपटीपणाने भरलेला असतो. ते नेहमी स्वतःचा फायदा पाहतात आणि इतरांना फसवून आनंद मिळवतात. कधी कधी आपण काही लोकांवर प्रेम, आपुलकी किंवा स्नेहाने विश्वास ठेवतो. पण हे लोक त्या भावना वापरून आपल्यालाच दुखावतात. जेव्हा आपली परिस्थिती चांगली असते, तेव्हा सर्वजण आपल्याशी चांगले वागतात, पण खरी कसोटी तेव्हा लागते जेव्हा काळ वाईट येतो. जो त्या कठीण काळात आपल्यासोबत राहतो, आपल्या बाजूने उभा राहतो, तोच खरा मित्र असतो. बाकीचे लोक फक्त परिस्थिती चांगली असताना गोड बोलतात आणि संकट आलं की गायब होतात. अशा लोकांवर कधीही विश्वास ठेवू नये, कारण त्यांचा हेतू केवळ आपल्याला वापरण्याचा असतो. विश्वासघात करणाऱ्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर नेहमी एक बनावटी हास्य असतं.
त्या लोकांच्या बोलण्यात गोडवा असतो, पण कृती मात्र विषारी असते. ते दुसऱ्यांना प्रभावित करण्यासाठी नेहमी मोठमोठ्या गोष्टी करतात, पण जेव्हा वेळ येते तेव्हा ते मागे हटतात. ते कधीही दिलेला शब्द पाळत नाहीत, वचन मोडतात आणि आपल्या सोयीसाठी कारणं शोधतात. त्यांना दुसऱ्यांच्या भावनांची किंमत नसते. त्यांच्या आयुष्यात मी हा शब्द सर्वात मोठा असतो. ते केवळ स्वतःच्या सोयीसाठी जगतात आणि इतरांचं नुकसान करून सुद्धा त्यांना काही फरक पडत नाही. पैशाच्या बाबतीत अशा लोकांवर विश्वास ठेवणं तर आणखीन धोकादायक असतं. कारण लोभ हा माणसाला सर्वात जलद बदलतो. जे लोक नेहमी पैशासाठी उतावीळ असतात, उधारीत घेतात पण परत करत नाहीत, ते नक्कीच विश्वासघातक असतात. त्यांना इतरांचा पैसा मिळवण्यासाठी कोणतीही मर्यादा ओलांडण्यास काहीच संकोच वाटत नाही. म्हणून जर कोणाला पैसे द्यायचे असतील, तर त्या व्यक्तीची पार्श्वभूमी, त्याचं वर्तन आणि त्याचा प्रामाणिकपणा तपासल्याशिवाय पाऊल उचलू नये. कारण एकदा पैसा गेला की संबंधही जातात. अशा लोकांचा आणखी एक गुण म्हणजे ते नेहमी इतरांवर दोष ढकलतात. त्यांच्या आयुष्यात जर काही चुकीचं घडलं, तर ते स्वतःला जबाबदार धरत नाहीत, तर दुसऱ्यांनाच दोष देतात. ते स्वतःच्या चुका मान्य करत नाहीत, उलट इतरांना कमी लेखतात. ते दुसऱ्यांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यावर वर्चस्व गाजवतात आणि त्यांच्या मनासारखं न झालं की रागावतात. अशा लोकांना स्वतःला श्रेष्ठ वाटतं आणि जेव्हा आपण त्यांच्याशी मतभेद करतो, तेव्हा ते आपल्याला कमी लेखतात किंवा दूर जातात. व्यसनी लोकांवर विश्वास ठेवणं हेही तितकंच चुकीचं असतं. कारण व्यसन माणसाचं मन आणि निर्णयक्षमता दोन्ही नष्ट करतं. जे लोक दारू, सिगारेट किंवा इतर व्यसनांच्या आहारी गेलेले असतात, त्यांचं बोलणं, वागणं आणि विचार सर्वच अस्थिर असतात. ते एका क्षणी प्रेमाने बोलतात आणि दुसऱ्याच क्षणी रागावतात. अशा लोकांच्या शब्दांवर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःला संकटात ढकलणं होय. विश्वासघात करणाऱ्या व्यक्तींचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ते इतरांच्या भावना ओळखतात आणि त्या भावना वापरतात. ते जाणूनबुजून आपल्याशी आपुलकी दाखवतात, काळजी घेतात, पण हे सगळं फक्त आपल्याकडून काही मिळवण्यासाठीच असतं. जेव्हा त्यांना त्यांचा फायदा मिळतो, तेव्हा ते आपल्याकडून दूर जातात. अशा लोकांचं प्रेम आणि मैत्री दोन्ही खोटं असतं. ते आपल्या हृदयाशी खेळतात आणि आपल्याला भावनिकदृष्ट्या कमकुवत बनवतात.
म्हणून मित्रांनो, कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवण्यापूर्वी विचार करा. त्या व्यक्तीने आपल्या दुःखाच्या काळात तुमचा हात धरला का? ती व्यक्ती तुमचं गुपित जपते का? ती तुमच्याशी प्रामाणिक आहे का? जर या प्रश्नांची उत्तरं होय असतील, तरच त्या व्यक्तीवर विश्वास ठेवा, अन्यथा नाही. कारण एक चुकीचा विश्वास आयुष्यभराचं दुःख देऊ शकतो. जगात खोट्या लोकांची कमी नाही, पण त्यांच्यातही काही खरे, सच्चे आणि प्रेमळ लोक असतात. त्यांना ओळखण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण एकदा ओळखले की ते आयुष्यभर सोबत राहतात. म्हणूनच विचारपूर्वक संबंध जपा, विश्वास जपा आणि आपली मनःशांती टिकवा. कारण विश्वास ही अशी गोष्ट आहे की ती मिळवायला वर्षे लागतात, पण गमवायला फक्त एक क्षण पुरतो.